Headlines brought to you by Chitale Bandhu.
Operation सिंदूरच्या यशानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा आज जम्मू काश्मीर दौरा. श्रीनगरमध्ये जवानांची भेट घेणार तर उद्या गुजरातमध्ये भुज एअरबेसचा दौरा करणार. भारताकडून पाकिस्तानचे अकरा एअरबेस अवघ्या तेवीस मिनिटात उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूरबद्दल मोठी माहिती समोर. पाकिस्तानातील चिनी एअर डिफेन्स सिस्टीम तेवीस मिनिटं पूर्णपणे जॅम. सिंधू पाणी वाटप करारावर पाकिस्तानची प्रथमच चर्चेची तयारी. पाकिस्ताननं करार स्थगित करण्याच्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी विनंती केली. नद्या कोरड्या पडू लागल्यानं पाकिस्तान गुडघ्यावर. जबलपूर हायकोर्टाच्या निर्देशानंतर भाजप मंत्री विजय शहांविरोधात अखेर गुन्हा दाखल. कर्नल सोफिया कुरेशींबाबत केलेलं वादग्रस्त वक्तव्य भोवलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघ फेररचनेची प्रक्रिया सुरू करा. राज्य निवडणूक आयोगाचे नगरविकास आणि ग्रामविकास विभागाला निर्देश. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर तयारी सुरू. अखंड राष्ट्रवादीबाबतच्या चर्चांकडे दुर्लक्ष करा आणि पक्षीय कामकाजाकडे लक्ष द्या. जयंत पाटलांच्या सगळ्या निरीक्षक आणि कार्यकर्त्यांना सूचना. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत हालचालींना वेग. येत्या काही दिवसात महत्वाच्या पदांमध्ये फेरबदल होणार. कोणाला कोणतं पद मिळणार याकडे लक्ष. राहुल गांधींचा पाच महिन्यातला चौथा बिहार दौरा. दरभंगामध्ये दलित आणि मुस्लिम विद्यार्थ्यांशी संवाद साधणार तर पाटण्यात फुले चित्रपट पाहणार. वक्फ कायद्यावरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. नवे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर पहिल्यांदाच सुनावणी होणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे सुप्रीम कोर्टाला चौदा प्रश्न. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयक मंजुरीसाठी घातलेल्या तीन महिन्यांच्या कालमर्यादेसंबंधी विचारणा. घटनेत तरतूद नसताना सुप्रीम कोर्टानं मुदत कशी घातली असा सवाल. काश्मीरच्या पुलवामातील त्रालमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. दोन दहशतवाद्यांना घेरलं. परिसरात शोधमोहीम सुरू. छत्तीसगडमधील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये एकवीस दिवसात एकतीस नक्षलवादी ठार. मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि स्फोटकं जप्त. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडून कौतुक.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात उद्योजकाच्या घरावर दरोडा, आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदीवर डल्ला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड. maharashtra शासनाचं अधिकृत संकेतस्थळ तांत्रिक अद्ययावत करण्यासाठी आज आणि उद्या बंद राहणार, maharashtra माहिती तंत्रज्ञान महामंडळाची माहिती. गुड मॉर्निंग maharashtra, नमस्कार, सुप्रभात. मी प्रज्ञा पोवळे, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य स्थितीमध्ये ट्रम्प यांनी घाईघाईत न विचारता केले.